नमस्कार मंडळी, मी धनराज घाडी कोकणच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत असा. तर मंडळी आता संध्याकाळचे जरा घरात बसलेला, तर आता जरा आता सड्यावर फिराक चालला. हे बघा आता व्हाळाकडे येला जरा ते पा व्हाळातले मासे असतात ना त्यांचे जरा असा जरा टाइमपास जरा करणार आणि मग आता सड्यावर जातला. चला तर आता जाऊया, जरा पाणी बघूया किती आटला जा. हे आमच्याकडे व्हाळा आता उन्हाळ्याचा पूर्ण असता, नाही तर पावसाळ्यात ना या पूर्ण पुलावर असं पाणी येता. तर आता जाऊया. तर म्हणजे या बघा या पूर्ण आटला पाणी, हे मोठं होऊर येता पावसात मस्तपैकी असं वरती जगत असता. हे बघा हे आता कपडे धुक वापरतात ते बघ, ते बेडूक मोठेशे आहेत, त्यामुळे जवळ नाही दाखवता. तर म्हणजे हे बघा जवळ इल्यावर पळाले ते मासे दाखवते तुमका. हे बघा हे मासे इले आहेत, बारके आहेत एकदम. हे तर हळूहळू ना पाया कसे खाऊ बघतले, माती असताना ती पायाची. चला मग आता सड्यावर जाऊया. सड्यावर म्हणजे तन्म्यांच्या बागेत. तर आता कांदा बिंदा असतली, काजी बिजी असतली, बघूया काय नक्की आता काय काय आता. तर चला मग आता पुन्हा आपल्या वाटेन जाऊया. तर मग पुढे चल. तर म्हणजे हे बघ, ह्यो रस्तो झालो आमचो असो, ह्याच्यावर अजून बारीक खडे येवची हा. आणि या पुलाचा मग काम करणार आहेत वाटतं पुढच्या पावसा, ह्या पावसानंतर करती वाटतं. सगळा साफ करून ठेव. हय असो पूल होतो लो ते कट खालना आज कसली. तर म्हणजे आता सडारीला तर आता हे पिंप दिसत ना, तर त्याच्यासाठी ते खाली आमचं व्हाळ ना, तर त्याच्यात थंय आता घालणार आहोत. आता थंय तन्म्यांच्या थंय आता जाणार आम्ही. चला तर जाऊया. तर म्हणजे ह्या आता तन्म्यांचा हे कंपाऊंड आहे ना, आता इथं. तर आता ही वाट अशी पाय वाटा, याकडे पण जाऊची आणि हय पण जाऊची. घरा बसली सड्यावरचीच होती वाटतं. सूर्य बघा आता थोडा, आता तसे पाच वाजले आहेत. या होय तो हळूहळू सहा वाजे जाऊची. बघूया काय भेटता. काजी म्हणता होत, बघूया पत्तेरा शोधूचे लागतले. तर मंडळी बघा हे इकडे घालून आणि इकडे काजा तर खाली पडलेले असतील ना, वरती एक बॉन्ड वरती ता बघा हे काढूया बघूया. खाली पडलेले जास्त करून असतं. सुरुवात केलाय.
हा बघा वरती वरती एकदम बॉन्ड टिकशक. हा बरे रवले आहेत मोहब्बत दोन तीनच. तर मंडळी हे बघा ही अशी पडान राहतात. हे बघ, ही आधीची आहेत, ही आधीची आहेत काही एक आधीची गावली आणि आताची, आताची म्हणजे जरा लहान आहे ते, वय तसे मोठे नाही, सात नंबरीने असतात मोठे, मोठ्यातले पण असतात मस्तपैकी. आता बघूया ते बघा आता हे का हे बघा असे भेटतात. पण आता अजून काय सुरू नाही केला, नुसतं वरच्यावर शोधता भेटले तर. तर म्हणजे या बघा हय पण हा बॉन्ड हा बघा वरती आहे पाडता. हे बघा पत्तेऱ्याच्या आड लपलेला ताव पडला. जास्त काय काठी लावायची गरज नाही. माहिती थांब तर तोडतं कशाला का. हे बघा हे आता असं खाऊक पण शकता, पण त्याका मीठ मसाला लावू होय. म्हणजे ह्या बघा ह्या कडला पण हिरव्या तसा, पण ते आपल्या काजीशी मतलब हा. ना बघा थैया का ना बघा हे बघा अशी पडान राहतच. हे आमका तसे पत्तेऱ्यातले दिसत नाही, असेच असले ना तर दिसतच बरे. ह्या पै ह्या काढ, ह्या बघ, ह्या बघा
वाटत नाही घरात, नाही येत घरात.
काढ भेटला
अरे नाही नाही त्याला.
मग पाडव तरी आपट त्याच्यावर. अरे पडलीत ना बाजूची नाही पडत हा. बघ टाकाकडे. हा बघा मस्तपैकी. म्हणजे ह्या बघा अय्या का हाताक गावल्यासारख्या. ह्या बघा हातान काढलंय
त्यो पडली बघलं.
हे बघा. हा तर म्हणजे हे बघा अशी वरती पण ती बघा दिसतात मोंडा वरती. तर म्हणजे आता ना ते वरती आहेत ना ते तर पाडूया. या आम्ही बोंडानच पाडणार आहोत, बोंडाच पाडूया. हिरवी हिरवी बोंडा एक.
एक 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 पडला. अरे मेरे जरासा लागला. आहा, आता पिवळा बघूया आता बाजूला. आहा, पिवळा. आणि काय पडला का? अरे गावात. हा या बघ, ह्या याक आणि थांबा. तर मंडळी ह्या बघ मेला दिसला नाही सगळा. आणि दुसरा अजून. तर मंडळी हे ना असे काठीन बाजूक करता, ह्याच्यात ना काजी खाली असतात, म्हणजे आधी पडलेले ना ते केडल्याने खाऊन टाकलेले ना वांढराने, ह्याच्या खाली असतं पत्र्याच्या. हे बघा, हे ना, हे बघा, अशी खालेली आहे, म्हणजे प ही खाल्लेली नाही, पिकलेली आहे उलट. हे बघा. तर म्हणजे पाळलेली बोंडा ना ही तीनच गावली, तिसरा काय वाटा पतेराच हरवला. मेन पतेराचाच खेळ हा बंगलो तो पतेऱ्यातला. ही काय बोंडा काय उपयोगाची नाही. बघा. तर मंडळी ही थोडीशी कालची होत आणि आजचे थोडे आज पण या केला. आता येऊन आता त्या काजीकडे जाऊयात. होय, ती जी लाल हॅलो बोंडा होत, म्हणजे ही पिवळी होत, म्हणजे ती सात नंबरची होत. याचा काय शेवटचा आहे हा गाळा. फणस बघा मस्तपैकी. हे पा पावसाच्या आधी बरे हा, म्हणजे अजून जून नाही झाले तेवढे. ते बघा मस्तपैकी हत. हाय त्या इथं आधी पाड ताबा ताबा तापण पाड आता बरं.
हे?
ताबो खाली मध्ये मधो मधोमध दिसला ताबो
हो तो
पाडता.
घेऊन या.
हम्म घे आता. तर म्हणजे हे बघा ही सात नंबराची आहे, म्हणजे आज ह्याच्यापेक्षा पण मोठे होतात, पण ही साईज भारी आहे. म्हणजे बाकीचे काजी बघा, म्हणजे त्या साईजचे ती अशी गावठीच होती, ही आता सात नंबरी आहे. म्हणजे ही बघा कशी वेगळी दिसतात ती बघा, त्याच्यात मोठी दिसता. आणि ही एका त्याच्यातली.
ते बघा आता ह्याच्यावर बघूया बोंडा
बोंडा काजू ना
होता बघ, बॉन्ड दाखवूया बघ. हा बघा लाल हा बॉन्ड, म्हणजे काज पण हा त्याचा पण लाल हा. तर ह्या बघा ह्या मोठा आहे एकदम, काढतंय हाताने.
काढ हातानच काढ.
हे बघा असं लालच हा दिसाक बघा मस्त. हे खाऊन बघूया, दिसाक मस्त
गोड नसतला आबा एक लपान होता
गोड. काय
पिकलेला
आया आयत्या पेक्षा ह्या बघ या मोठा
ह्या मस्त.
दाबा दाबा सही या का. तर म्हणजे या बघ आता लाल खाऊन बघूया तसा काय ना, तसा बरा आहे. एका मीठ व्हाय होता बंगलाचा. हो नाही बस झाला, जास्त नको राब जरा लागता. तर अजून बघूया होत काय. ह्या बघा या का हे बॉन्ड तसा होचा, पण ते आमका बॉन्ड काय खावची नाही जास्त, आणि जास्त खावची पण नसतात. चांगला पीत भोवाडता ह्याने जास्त खाल्लं असतं महागात पडतात. येत नाही बघा एका हातान, लय कडक आहे बंगला. बघा ही पडलेली आहे सगळी, आणि नाही ती छोटीच आहे पण ती हद बरी आहे का. तर म्हणजे आता आंबट खाऊन झाला, आता गोड गोड आणि जरा आंबट करंदा खाऊया. हे बघा ही आता हे बघ एवढी आली आहे, आता घराकडे नाही ना हे ठेवून उपयोग नाही, कोण कधी घेऊन जायत. हे बघा ही मस्त काजी. हा गो गळ्यान काढता.
बघ
हा तन्मय काजीवाला. बघा संध्याकाळ मस्त दिसता एकदम. तर म्हणजे हे फणसच ना ते एकदम पावसाच्या म्हणजे पाऊसला हो म्हणजे येऊक येऊक ना मस्तपैकी जुन, आणि ला गरो पण एकदम मोठं.
मालक. तर म्हणजे घर ठेवताय बघा साला. आता थंय करवंदा बघूया, खाऊन बघूया. हा बघा मस्त पैकी ना अशी लाले लाल असा कोय. हे बघा तन्मय पण खाता. असं सड्या मस्तपैकी मजा असतात अशी. आता थोड्या वेळानं जाऊची, थोडीशी घरात नाही या. बघा खाशाल तेवढी कमी दी घेता, पण काय पोटात गेलाय सगळा. मस्त. आता थोडीशी ना एकटे करून घराकडे नेऊया बहिणीकडे. हे बघा हत ना एकदम काय काय घोसानी. तर म्हणजे हे बघा ही मोठी अशी झाडकट हा, ही अशी म्हणजे वेलीसारखी असतात. हे बघा अशी. तर ती बघा थंय कुंब्याची पानं हत, ती आणूया आणि त्याची खोप बनवूया. तर ही कुंब्याची पानं हत. तर हेंका ना अशी मोठी मोठी ती काढायची आणि खोप बनवायची. हे बघा बघूया मोठी मोठी. मंडळी आता तुमका दाखवतोय बारकोसो काटो घ्यायचो. हा बघा, हे बघा याला आता आईस्क्रीमचो कोण असता कसो. हा बघा हे काटो ना ओवून घेतो. झाली बारकीशी खोप. हे बघा हे अशी कांदा आणि मग असे राखून न्यायची गपचूप. चला तर मग कांदा काढूया. तर मंडळी बघा पॅकिंग पण करून टाकला. कोकणातलो कोण महिना गपचूप खाऊ पण शकता. चला तर जाऊया. मग पुढे गेलो. भरली पिशवी रवतले तो
हो. वच्चल काय
वाटतंय थांब
तो मानव
धर
मानव
चपले.
जागा उरली.
मग अजून एक किलो रवते तू. तर पे तुझी बादली ठेव व्हायची. बादली म्हणजे आता खाली झाली.
बघ.
दाखव खोल. हे बघा मस्तपैकी काजी काय काय जुने पण आहेत म्हणजे पडलेले आणि आता ताजे म्हणजे हे हिरवे हे असे दिसत ना, हे ताजे आहेत आणि हे जुने आहेत म्हणजे आधी पड आधीपासून पडलेले होते, ते शोधल्यानेच नव्हते. तर आता जाऊया आता घरात घेऊन. बघा ह्यो आमचं सडो मस्तपैकी पावसात ना एकदम पूर्ण हे कोपरे बिपरे केलेले असतात त्यांचे, म्हणजे लावतात ना लावणी, मस्तपैकी हिरव्यागार वाटता. हे बघ खाली बघा आताशे ढग येऊक लागलेत पावसाचे. हे बघा स- संध्याकाळ होतील या. तर म्हणजे बघा संध्याकाळ झाली, ढोरा चालली. आता तन्म्याचं ते लाटो हा, बघूया खयचो होतो नक्की. हे बघा तर म्हणजे हे बघा जुन्या काळातले गोटे मस्त माती मातीचो हा, म्हणजे थोडं बहुत मातीचो आणि थोडे असे चिरे बिरे लागले आहेत कडे. आता लाटून येऊया तन्म्याचो, तन्मय घेणार हा. अरे बघा लाटो घेतल्या ना डायरेक्ट आता घराक उतरणार, बघूया. तर म्हणजे हे बघा भाजावळीची तयारी करतात, भाजावळ करूची आणि काजी माझ्या हातात. तर मंडळी आता घरात चालला, लाटो बिटो घेऊन चालला म्हणजे तन्मयांचोच. तर व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन का नक्कीच क्लिक करा म्हणजे नोटिफिकेशन येत राहती. तर चला तर मग.